ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी Purandar News channel subscribe करा.
पेट्रोल डिझेलचा भाव काय झालं? पेट्रोल डिझेलचा भावाचं काय झालं मला सांगा. काय भाव आहे? 100 पर्यंत गेला होता. पण तुम्हाला एक गंमत सांगते, आता 50 रुपयांनी डिझेल कमी झालंय, गॅस सिलेंडर कमी झाले. काय झालं त्याचं तुम्हाला खरं सांगते. छत्तीसगड हारले, राजस्थान हारले, मध्य प्रदेश हारले, बरोबर? 3 गोष्टी हारले. मला एक मेसेज आला होता, आपला व्हॉट्सअप म्हणजे ब्रह्मदेव झाला आपल्या सगळ्यांसाठी. तर त्याच्यात मला एक जोक आला होता की छत्तीसगड हारले, मध्य प्रदेश हारले, राजस्थान हारले. पेट्रोलचा भाव 10 रुपयांनी कमी केला, डिझेलचा भाव 5 रुपयांनी कमी केला, सिलेंडरचा भाव 50 रुपयांनी कमी केला, GST 28 गोष्टींचं कमी केलं आणि ज्यांनी आरक्षण मागितलं नाही त्यांना 10% आरक्षण दिलं, बरोबर? 5 गोष्टी झाल्या. तुम्ही विचार करा, 3 राज्य हारले तर आपल्यासाठी 5 गोष्टी केल्या. जर देश हारला तर किती गोष्टी आपल्यासाठी होतील याचा विचार तुम्ही सगळ्यांनी केला पाहिजे. त्यामुळे हे गरिबांचे नाही, हे कष्ट करणाऱ्यांचे, शेतकऱ्यांचे तर नाहीच आहे. मगाशी मी इथे यायच्या आधी एका ठिकाणी गेले होते, त्यांना विचारलं काय मग कांद्याचा भाव किती? ते म्हणले कांद्याचा विषयच काढू नका. म्हटलं का? ते म्हणले अशी पोती आमच्या घरात नुसती पडली आहेत, कोणी आमच्या कांद्याला परवडतच नाही. हे इकडे जालेंदर भाऊंचंच उदाहरण आहे, फार लांब कशाला जायचं. जालेंदर भाऊंनी एक दिवस माझ्या ऑफिसमध्ये निसर्गाला आले आणि कांद्याची पोती मला गिफ्ट म्हणून आणले. म्हणले हे कशाला आणले, मी काय करू याचं? ते म्हणले माझा कोणी घेत नाही माझा कांदा, मार्केट का यार्डला आणला होता, परत जायचे डबल खर्च येईल, म्हणलं तुम्हाला गिफ्ट देऊन जाऊ. म्हणजे 6 पोती, आता काय करू त्याचं मी? आम्ही छोटे छोटे गिफ्ट केले, जो येईल त्याला कांदा, जो येईल त्याला कांदा. ऍडमिशनला येणारा पण माणसाला 5 किलो कांदा. ते म्हणले काय झालंय ताईकडे आज, हे काय चाललं, कांद्याला भावच नाही. म्हणजे परत जाऊन विकण्यापेक्षा त्यांनी म्हणलं मार्केट यार्डला मला परवडणार नाही परत झालं, ठेवा इथे 6 पोती, गरिबांना वाटा, काय करायचं ते करा, पण मला ही काही शेती परवडायची. फक्त कांद्याचं नाही, सगळ्यांचंच तसं झालं, टमाटे सगळ्यांना. आणि इथे स्वस्त आहे का? म्हणजे ना शेतकऱ्याला पैसे ना आपल्या शहरामध्ये कुठे स्वस्त, म्हणजे पैसे मग जात आहेत तरी कुठे? नियोजन कोण करतं याचं सगळ्याचं? शिक्षक भरती, इथेच आपला कार्यक्रम आत्ता झाला होता, किती झाले, 1 महिना पण झाला नसेल, हा 15 दिवसापूर्वी. शिक्षक भरतीसाठी काय सांगत होते शिक्षकांनी त्या दिवशी मला सांगितलं, की विजेचं बिल आम्हाला मिळत नाही, लाईट कापता. तुम्ही विचार करा, मराठी शाळा बंद करायचं हे भाषण करतात आणि डान्स बार सुरू करायचं भाषण. तुम्हाला मराठी शाळा पाहिजे का डान्स बार पाहिजे? हे सरकार राहिलं तर डान्स बार चालू होणार, चालू झालाच आहे, पण मराठी शाळा बंद होणार. मी त्या दिवशी पण सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची सत्ता आली तर पहिला निर्णय आम्ही घेऊ म्हणजे सगळ्या शाळा ज्या सरकारी आहेत त्यांना सरकारच विजेचं बिल भरणार, बाकी कोणी भरणार काही संबंधच नाही. आपल्या मुलांचंच आहे ना. आणखीन एक, काल तुम्ही बघितलं का आपला जाहीरनामा निघालाय? जाहीरनामा वाचला का कोणी? जाहीरनाम्यामध्ये दिलीप वळसे पाटील अध्यक्ष आहेत त्याचे, आम्ही शब्द दिलेला आहे. 2009 साली जेव्हा सगळ्या शेतकरी अडचणीत होते तेव्हा कर्जमाफी केली होती, सरसकट झाली होती का नाही सगळ्यांची, आणि घर बसल्या झाली होती, कोणाला 10 चकरा मारायला लागल्या नाही. यांनी तर छत्रपतींच्या नावाने सुरू केली, कुणाची कर्जमाफी झाली हो? कुणाचीच नाही. आणि असं बोलतात ना प्रकरण खोटं. ह्या बजेटमध्ये सांगितलं की 6,000 रुपये आम्ही शेतकऱ्यांना सुरू करू वर्षाला. किती शेतकऱ्यांना पैसे मिळाले? 2,000 रुपये येणार होते, कोणाला तरी आले? ज्यांना आले ते आपल्या जिल्ह्यात तर आलेच नाही. आपल्या काळात सरसकट कर्जमाफी झाली होती का नाही? 7-12 कोरा झाला होता का नाही? मला खरं सांगा, मी तुम्हाला शब्द देते, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस सरकार आलं तर आम्ही जाहीरनाम्यात लिहिलंय सरसकट कर्जमाफी सगळ्या शेतकऱ्यांना आम्ही करून देऊ. आणि 6,000चं आता काँग्रेसने सगळं मांडणी केलेली आहे की जे आहेत मुलं नोकऱ्या मिळत नाही किंवा बेरोजगार आहेत त्यांना स्टायपंड देऊ आपण जोपर्यंत त्या मुलाला नोकरी लागत नाही. हे फुल ना फुलाची पाकळी. मला आज कोणीतरी एक गोष्ट सांगितली, ती खरंच मला मनाला पटली. एक मुलगा आला होता मला भेटायला ऑफिसमध्ये, तो काही बेरोजगारीवर काम करतो. मला म्हणतो, ताई तुम्हाला एक गोष्ट सांगू का? म्हणलं काय बाबा? तो म्हणलं, म्हणतात ना 60 वर्ष काय केलं, 60 वर्ष काय केलं, तुम्ही त्याचं नेहमी उत्तर देता की आम्ही शाळा काढलं, आरोग्य काढलं, तुम्ही वीज दिली, सगळं बोलता, पण तुमची आणखीन एक मुद्दा मांडला. म्हणलं काय मुद्दा मांडलोस? तो मुलगा म्हणला, तो जेव्हा म्हणतात ना 60 वर्ष तुम्ही काय केलं, तर त्यांनी सांगा 60 वर्षाचे ते वडील आहेत ना, आज तेच त्या बेरोजगार मुलगा जो तुमच्यामुळे झाला ना त्याचा सगळा खर्च हेच 60 वर्षाचे वडील करतायत. तुम्ही सगळे ज्येष्ठ नागरिक, खरंच आहे की नाही? मुलांना हाताला काम नाही ह्यांच्या सरकारमध्ये आणि म्हणतात 60 वर्ष. शेवटी हाच 60 वर्षाचा बाप आहे ना, त्याच्याच कष्टावर आजचं सगळं चाललंय. त्यामुळे सगळ्या ज्येष्ठ नागरिकांचा माझा सलाम आहे. हे लोक 60 वर्षात काय झालं, 60 वर्षाचा उभा महाराष्ट्र तुम्ही सगळ्यांनी केलेला आहे.
खरंय की नाही? ज्या ज्या घरात ज्येष्ठ नागरिक आहेत तीच घरं सुसंस्कृत आहेत. ज्या घरात आजी आजोबा आहेत त्या घरातली मुलं चांगलीच निघतात. माझीच पोरं आहेत म्हणून सांगते, अनुभव आहे. माझी आई जर घरात माझ्यासाठी राहिली नसती, माझ्या सासूनी केलं नसतं तर मी खासदार होऊ शकले असते का? माझ्या पोरांमध्ये अडकले असते. आता तुम्ही आमच्या पिढीच्या सगळ्या मुली बघा, माझ्या पिढीच्या सगळ्या ज्या मुली आहेत, महिला आहेत, त्या सगळ्या काम करू शकतात, कारण का त्यांची सासू किंवा आई एक जण घरी असते. नाही तर आम्हाला शक्यच नव्हतं हे करणं. त्यामुळे खरंच ही सगळी जी पिढी आहे, तुमची जी सगळी पिढी, आणखीन एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची की बऱ्याच वेळा लोकांना मी महिलांशी बोलताना तर नेहमी सांगते, प्रत्येकीचं म्हणते विचार काय करतात, मी काहीच करत नाही. अरे काहीच करत नाही, तुम्ही घरी राहता, केवढा मोठा त्याग आहे. तुम्हालाही कदाचित कधीतरी इच्छा असेल मला काम करावं, पण संसारासाठी मुलांसाठी तुम्ही त्याग करून घरात राहिला आणि त्याच्यामुळे चांगले नागरिक झाले. त्याच्यामुळे कुठलीही महिलांनी असं आज नंतर माझ्या मतदारसंघात तर कधीच म्हणायचं नाही की मी काहीच नाही करत. सांगायचं मी होम मेकर आहे, मी घरी राहते, तुमचा स्वयंपाक करते, म्हणून तुम्ही सगळे बाहेर जाऊ शकता. तुम्ही घरात राहिला नसता तर कसे गेले असते सगळे बाहेर कामाला? त्यांना कधी चिंता वाटते का?
बाहेर सांभाळायला मुलीला 8,000 रुपये महिन्याला खर्च आहे.
होम मिनिस्टर
बाहेर सांभाळायला जी सांभाळते ना, बाहेर मुलीला जर पाठवलं ना मुलांना वगैरे, तर ती सांभाळणारी 8,000 रुपये पुण्यात घेते.
बघा.
ती आईला आई.
आणि आई आई असते. मग तुम्ही विचार करा, मग ती होम मेकर आहे की नाही? आता यांनी शब्द बदलला, मी होम मेकर म्हणत होते, हे आता होम मिनिस्टर म्हणतायत, मग ती आहेच ना. त्याच्यामुळे महिलांचं या देशाच्या उभारणीत जसं पुरुषांचं योगदान आहे तसं महिलांचं पण फार मोठं योगदान आहे. हा सुसंस्कृत महाराष्ट्र, त्याच्यात महिलांना समान अधिकार आपण दिले. मग आता या सरकारचं आपलं काय वैयक्तिक कोणाशिवाय, आपली तत्वाशी ही लढाई आहे, आपली त्यांच्या धोरणाच्या विरोधात लढाई आहे. आता तुम्हाला साधं सांगते, महिलांना समान अधिकार आदरणीय पवार साहेबांनी आरक्षण केलं, भारत डॉक्टर राजीव गांधी आणि आदरणीय पवार साहेबांनी मिळून महिलांना आरक्षण या देशात महाराष्ट्रातून पहिल्यांदा आपण सुरू केलं. गल्लीपासून दिल्लीपर्यंत यांची सत्ता होती. किती वेळा आम्ही 5 वर्षात सांगितलं की तुमच्या मॅनिफेस्टोमध्ये जाहीरनाम्यात लिहिलेलं आहे की महिलांना आम्ही 33% आरक्षण पार्लमेंट आणि असेंब्लीमध्ये देऊ. सगळी सत्ता आमच्या हातात, तेवढी सत्ता नव्हती, नाही तर आम्ही तेव्हा दिलं असतं. आता 5 वर्ष झाली, का नाही हो महिलांना आरक्षण दिलं? 50% दिलं का? 33 तर सुरुवात तर करा कुठेतरी. का नाही या सरकारने दिलं मला सांगा? कारण का हे महिला विरोधी सरकार आहे. तुम्ही RSSची पुस्तकं वाचून बघा, त्यांचं म्हणणं आहे की महिला दोनच कामांसाठी असतात, घर सांभाळणं आणि चूल आणि मूल. त्यांना अजिबात आवडत नाही महिला पुढे आलेल्या. जाहिराती वगैरे करतात, ह्या सगळ्या खोट्या आहेत. एवढं सगळं असतं तर तुम्ही मला सांगा, महिला आरक्षणाचं बिल आणलं असतं का नाही त्यांनी? का नाही आणलं? किती महिलांना यावेळेस तिकिटाला नाही म्हणले? सुषमा स्वराज लढणार नाही, उमा भारती लढणार नाही. का सगळ्या कर्तृत्ववान महिलांना तिकीट देत नाही? तुम्ही सांगा ना, किती अनुभव आहे, कुणाच्या जीवावर तुम्ही इथे आला? ह्या महिलांनी खस्ते खाल्ले म्हणून तर तुम्ही पक्ष एवढा मोठा झाला. या महिलांचं योगदान आहे की नाही? किती आमच्या विरोधात असले पण त्या महिलांनी खरंच त्यांच्या संघटनेच्या उभारणीमध्ये खूप वेळ दिला. का केला अन्याय या महिलांनी? इथे शेजारचे आपले बिचारे दिलीप गांधी, दिलीप गांधींचं मला इतकं वाईट वाटतं, खरंच सांगते, कारण दिलीप गांधींचं मला एवढ्यासाठीच वाईट वाटतं कारण का दिलीप गांधी जेव्हा त्यांची उमेदीची वर्ष होती, अवघड वर्ष होती, ते एक नाही दोन नाही तीन वेळा निवडून आले. कुठली सत्ता नव्हती तेव्हा दिलीप गांधी निवडून आले आणि सत्तेवर आल्यावर आयात केलेला कॅन्डिडेट घेऊन दिलीप गांधींना काढलं. आणि ते पण हे घराणेशाहीबद्दल तर असे तोफ वाजवायचे, घेतली तर पोरं सगळी घराणेशाही वाली. मग आम आदमीच्या पोरांना कधी म्हणजे ज्यांनी तुमच्यावर खस्ता खाल्ल्या त्यांना मागे ठेवलं आणि हे आयते आले सगळे आणि ते पण घराणी आली आणि त्यांना तिकीटं दिली. हे योग्य आहे का नाही मला सांगा. मला त्यांच्या काडरचं वाईट वाटतं. मला म्हटलं चला तुम्ही इतके वर्ष कष्ट काढले, 2 वरून 200 वर नेलं, त्याच्या तुमचे कष्ट आणि रक्त आणि घाम, आणि नंतर खासदार म्हणून कोण होणार? डायनेस्टी. तर काय बोलायचं? म्हणजे भाषणं करताना ते आम्हाला सांगतात तुम्ही सगळे डायनेस्टी पॉलिटिक्स, तुम्हीच हे केलं. अरे तुमच्याकडे काय आहे? एक बोट जेव्हा आमच्याकडे दाखवता ना तेव्हा 3 बोटं तुमच्याकडे दाखवत. हे आता भाषण करताना विचार करा आमच्याबद्दल बोलता तेव्हा. आणि आम्ही तर लोकांमधून आयात केलेले कॅन्डिडेट नाही करत आपण. त्यांच्याकडे तुम्ही विचार करा, 5 वर्षात एवढी ताकद आहे, एवढी संघटना आहे म्हणतात, मग एवढे कॅन्डिडेट आयात रोज चालले, incoming free, quality no control, everything allowed. आणि मी तुम्हाला सांगते, जे इथे माती करत होते ते तिथे जाऊन पण तेच गुण दाखवणार आहेत. आज नाही 2 वर्षांनी गुण दाखवते. म्हणजे फार काय बदल त्यांच्यामुळे किंवा काय फार झालं. हा परत चालतात, काय चालू असतं. तेव्हा क्यू में खड़ा रहना पड़ेगा पीछे, फिर नो एंट्री, बाद में आगे से असं नाही. जो आपल्या चांगल्या वाईट काळात राहतो उसको हमेशा याद रखना. जो वाईट काळात थोडं वाटतं तो सोडून जातो ना, उसको भी याद रखना. शुभेच्छा सगळ्यांना द्यायच्या, पण फिर उसके हाथ में थोडा, life is a full circle.
तुम्ही जे सगळ्यांना करता ना ते कधी ना कधी कधीतरी तुम्हाला परत येईल. त्यामुळे आपण कुणावर टीका करायची नाही, आपण काय बोलायचं नाही, आपण आपलं काम करत राहायचं. आणि आपल्याकडे कामाची पोच पावती आहेच नाही. 5 वर्षात तुम्ही केलेलं काम, संघटनेचं काम, अरे वयोश्री नावाची योजना केंद्र सरकारची या देशामध्ये 1 नंबरनी चालली ती बारामती लोकसभा मतदारसंघात. ज्या काठीचा उल्लेख तुम्ही केला, ज्या चष्म्याचा उल्लेख केला, हे मी नाही आणलं, हे संघटनेच्या ताकदीवर मी करू शकलो. ना दादा पालकमंत्री आहे, ना महाराष्ट्रात सरकार आहे, ना केंद्रात सरकार आहे. झाला ना व्यवस्थित कार्यक्रम, देशात 1 नंबर करू शकले ना. आणि हे सेवाभावी काम, हे मतदाराचं काम नाही. ज्येष्ठ नागरिकांची सेवा ही सगळ्यात मोठी सेवा आहे आणि ते करण्यात मला 5 वर्षात यश आलं, याचं मला मनापासून समाधान वाटतं. कारण का 5 वर्षात सत्ता सत्ता काय असते हो सत्ता, सत्तेचा उपयोग किंवा त्या कार्यक्रम सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यात बदल घडवण्यासाठी असतो. तर तुमच्या आयुष्यात एक छोटासा फूल ना फुलाची पाकळी बदल मी करू शकले ना, एक काठी दिली, एक छोटासाच आहे तो, अगदी छोटासा, पण ही एक प्रेमाची भेट आहे. आणि ते खरंच मी नाही केलं, हे फक्त संघटनेने केलं. सगळे माझे तालुका अध्यक्ष, सगळे पदाधिकारी यांच्या जीवावर मी काम करू शकले. आणखीन एक शेवटचा मुद्दा सांगून माझं भाषण संपवते. या गोष्टी अशा आहेत आणि ज्येष्ठ नागरिकांना भावणार आहेत म्हणून मी सांगते. साधारणपणे या गोष्टीची बातमी बितमी होत नाही. माझा लोकसभा मतदारसंघात 2 मोठे कार्यक्रम झाले, जे डायरेक्ट असे कुणाच्या संबंधित नाहीत, पण ते काम होत राहतं. कालच रिपोर्ट आलाय जो टाटा कंपनी आणि स्टॅनफर्ड युनिव्हर्सिटी अमेरिकेची त्यांनी मिळून केलेला आहे, स्टॅनफर्ड नाही हार्वर्डने. त्याच्यात असं दिलंय की या देशातले सगळे मतदारसंघ कुपोषणामध्ये त्यांनी मोजमाप केलं की कुपोषित कुठे जास्त आहे, कुठे कमी आहे, कुठे चांगलं काम झालंय, कुठे नाही. या देशामध्ये 543 पैकी बारामती लोकसभा मतदारसंघ हा देशात नंबर 3 ला आलाय, सगळ्यात उत्तम काम केलेलं आहे. आता मी एक कुणाला तरी बातमी कळवली आणि ती व्यक्ती मला म्हणली त्यांनी थोडी मतं मिळतात कुपोषण कमी करून. म्हटलं कुपोषण कमी करणं मी या मतासाठी नाही केलं, मला माझा मतदारसंघातलं प्रत्येक मूल हे उत्तम शिक्षण आणि उत्तम त्याचं आरोग्य हे असलंच पाहिजे, हा माझा आग्रह आहे म्हणून मी हा केलेला कार्यक्रम. आणि जोपर्यंत ती मताला येतील ना तोपर्यंत मी रिटायर झालेली असेल. त्याच्यामुळे त्याच्यात कुठल्या मताचं राजकारणच नाही, पण माझ्या मनाला त्या दिवशी समाधान वाटतं की माझ्या पहिल्या शशी थरूर माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना, शशी थरूरचा मतदारसंघ केरळातला 1 नंबरला आहे देशात, 2 नंबरला हैदराबाद आहे आणि 3 नंबरला बारामती.
आणि बाकी सगळे जे आहेत, आता मोठ्या मोठ्या नेत्यांची नावं घेत नाही, कतार में बहुत पीछे है, बहुत म्हणजे बहुत पीछे. तो सगळा डेटा आहे मला, आता उगाच त्यांची नावं नाही घेत बसायची आपल्याला. त्याच्यामुळे पण हा एक महत्वाचा. आणि माझ्या लोकसभा मतदारसंघात 95% अंगणवाड्यांना वीज आणि पाणी हे आपण करू शकलोय. देशात कुठल्याही मतदारसंघात नाही आहे, पण माझं स्वप्न आहे की माझ्या मतदारसंघातल्या एकही मूल हे पाणी आणि विजेपासून वंचित राहता कामा नये, म्हणून हा मोठा कार्यक्रम केला. मी आवर्जून नाना देवकाते आणि जिल्हा परिषद मधल्या सगळ्या माझ्या सहकाऱ्यांचे मनपूर्वक आभार मानते की हाही कार्यक्रम त्यांनी विश्वासाच्या नात्याने राबवला. दोन्ही आपल्या मुलांचे आणि ते गरजेचे रस्ते झाले आणि माझं पोर कुपोषित असेल, कसं चालेल ते या रस्त्यावर ना? मग तुम्हाला रस्ता पाहिजे का कुपोषण मुक्त पाहिजे? मला कुपोषण मुक्त पहिला पाहिजे. रस्ता कधीही करायला लागतो, त्याला काय फार लागत नाही करायला. त्यामुळे ह्या संपूर्ण भागामध्ये मला आनंद वाटतो की राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या माध्यमातून सासवड नगरीमध्ये चांगले बदल होत आहेत. हे गार्डन बघून मलाही मोह होतं, इथेच व्यायाम करावा, आज काय वेळच नाही मिळाला सकाळपासून, पण एका चांगल्या वातावरणात इथे होतोय. सगळे माझे मोठे कार्यक्रम हे नेहमी सासवडला होते. कुठला सायकल राहिली, आता सायकल पोचली सगळ्यांकडे. मला आनंद वाटतो की सायकल मतदारसंघात तुम्ही कुठेही जा, सकाळी 7:30 वाजता जा, नाही तर दुपारी 2:30ला जा, माझी गुलाबी फुलपाखरं तुम्हाला सगळीकडे दिसतात आणि ती बघितलं की मनाला इतकं समाधान वाटतं की चला चला ही पोरींचं आपली सोय झाली. पण माझी मोठी अडचण पण झाली त्याच्यामुळे. परवा चांबळीला होतो ना आपण, चांबळीलाच होतो, तेव्हा आम्ही गाडीतून निघत होतो तेव्हा एका मुलाने दरवाजा वाजवला माझ्या, केला, मला शेक हँड करायचं आहे. म्हटलं शेक हँड नाही. मग मी म्हटलं सेल्फी काढायचं आहे का? म्हटलं सेल्फी पण नाही. म्हटलं मग खरंच आहे, माझ्याशी भांडण केलं, आम्हाला सायकल नाही दिली. म्हटलं देते, त्या मुलींनाच दिली, आम्हाला कधी देणार? म्हटलं देते देते, तुम्हाला पण नाही. आणि काळी किंवा निळी, हा आम्हाला गुलाबी नको. इतका दम दिला, मी घाबरून गेले त्या दिवशी. मी जालेंद्र भाऊंना म्हणले बहुत दम दे रहा है लडका, कुछ तो करना पडेगा अभी. आता इलेक्शन आहे, त्याच्यामुळे मी या विषयावर फार बोलणार नाही, आचारसंहिता आहे आणि नियम कायदे आपणच करतो, त्याच्यामुळे ते आपण पाळले पाहिजे. त्याच्यामुळे मी त्याला काय उत्तर दिलं हे इलेक्शन नंतर तुम्हाला सांगेन. पण मला इतकं मनापासून बरं वाटलं की ज्या अधिकाराने ते पोर माझ्याशी बोललं, म्हणलं जेव्हा पहिली मुलांना दिली ना, झालं तुलाच पहिली सायकल दिली, एवढा चांगलं तो माझ्याशी भांडला, अगदी मनाला बरं वाटलं. आणखीन एक गोष्ट मला पुरंदरला द्यायची, मी आता विचार करते आत्ता देऊ का इलेक्शन नंतर. एक मूल मला भेटलं निऱ्याला आणि तो मला सांगत होता मला इतकी जोरात गाडी रस्त्यावरनं चालवायची. म्हणलं कुठली चालवायची आहे?
तर फरारीला तो काहीतरी, हा काय बोलत, फेरारी फेरारी काहीतरी तो बोलत होता, फेरारी. म्हणजे काय पाहिजे तुला, कुठली गाडी? म्हणलं फेरारी फेरारी. म्हणलं अरे फेरारी नाही बाबा, फरारी पाहिजे. हा तेच ते ताई ते. मला इतकी गंमत वाटली त्या छोट्या मुलाची. त्याची इच्छा आहे की मी त्याला फरारी दाखवावी किंवा काहीतरी करावं. म्हटलं अभि करूंगी, एक एक सब करूंगी, इले आचारसंहिता संपू दे. म्हणजे या इतक्या गोड आठवणी आहेत. काल मी दौंडला गेले होते तेव्हा एक ज्येष्ठ नागरिक मला बाई भेटली आणि तिने मला सांगितलं, तुझ्यामुळे ना मला सुप्रिया ऐकू येतं. म्हणजे ह्याच्यापेक्षा दुसरी पोचपावती काय असावी? म्हणजे तो फोटो मी काल फेसबुकवर टाकलाय, कोणी पाहिला का नाही माहिती नाही. माझ्या अंगावर काटा येतो, म्हणजे ती आठवण आली काय आणि तो जागतिक रेकॉर्ड झाला आपला. या देशामध्ये नाही जगामध्ये 8 तासात सगळ्यात जास्त श्रवण यंत्रणा हे आपल्या भागात झालं. आणि सगळी लहान मुलं आणि ज्येष्ठ नागरिक, that's all. आणि तुम्हाला गंमत म्हणून सांगते की माझा सर्वे, सगळे पक्ष सर्वे करतात, माझ्या सर्वेमध्ये मला वाटतं की काय काय कामं केली, काय चांगलं वाईट सगळं येतं त्याच्यात. त्याच्यात मी कामं केली जी लोकांना आवडली त्याचा एक सर्वे होता. मला आश्चर्यही वाटलं, मला वाटलं दुसरी काय कामं येतील, म्हणजे पाण्याचं काम झालं, रस्त्याचं काम. तुम्हाला माहिती आहे सगळ्या लोकांना सगळ्यात जास्त माझं आवडलेलं काम म्हणजे कानाचं मशीन. आणि मला आश्चर्य वाटलं, म्हणजे लोकांना सगळ्यांना काय उपयोग त्याचा. त्या माणसाने मला फीडबॅक दिला, ताई गल्लीमधल्या जो मुलगा असतो ना ज्याला ऐकू येत नाही त्याच्याबद्दल प्रत्येकाच्या मनात हळहळ असते आणि त्याला तुम्ही वस्तू दिली आणि त्याच्यामुळे तो ऐकायला यायला लागला, तर सगळ्या सोसायटीला बरं वाटतं की त्या पोराला बरं. त्याचा अर्थ माणुसकी अजून या देशात आणि आपल्या संस्कृतीत जिवंत आहे, याचं मला बरं वाटलं. जे मला काय मिळालं याचं लोकांना नाही पडलेलं, पण आपल्या भागातल्या एका गरीब मुलाला एक संधी मिळाली हे लोकांच्या लक्षात आलंय. त्याच्यामुळे शेवटी माणुसकी आणि सत्यच टिकतं. हे इलेक्शन सत्याचं आहे, असत्याच्या विरोधातलं आहे. हे सरकार न्याय पाहिजे का अन्याय पाहिजे ह्याच्या विरोधातलं आहे. त्यामुळे फार महत्वाचं इलेक्शन आहे. साम दाम दंड भेद असंच माननीय मुख्यमंत्री म्हणतात इलेक्शन जिंकण्यासाठी. आपल्याला साम दाम दंड भेद काही नको, आपल्याला फक्त सत्याचा मार्ग आणि केलेलं काम आणि खरेपणा हेच पाहिजे आपल्याला, बाकी हे काही नको. सत्याचा रस्ता थोडा अवघड असतो, तो परखड असतो, पण तोच आयुष्यभर टिकतो. त्याच्यामुळे शॉर्टकटवाल्यांचं आपल्याला काही नको. करू दे साम दाम दंडभेद, काय करायचे ते करू दे. तो मार्ग मी कधीही घेणार नाही. 2 पावलं आयुष्यात मागे जायला लागलं तरी चालेल, पण चुकीचं काम मी कधीही करणार नाही. हा शब्द मी तुम्हाला देते. 10 वर्ष तुमची खासदार आहे, कोणी कंप्लेंट केली आहे का कसली?
कधीच करणार नाही, करणार नाही. कारण का शेवटी रात्री जेव्हा झोपतो ना तेव्हा आपण एकटेच असतो. तेव्हा चुकीचं काम केलं तर झोप येत नाही, पण चांगलं काम केलं तर चांगली झोप येते. काल दौंडवरून जेव्हा त्या बाईला भेटून गेले ना, मला चांगली झोप काल लागली. 6 तास नाही, काल एक तास एक्स्ट्रा झोपले, उशीर झाला सकाळी उठायला. पण शांत झोप लागते जेव्हा लोकांची सेवा. आणि खासदारकी कशासाठी असते? त्या सत्तेसाठी नसते हो. सगळ्यांच्या आयुष्यात आपल्या हातून बदल जर होणार असेल तरच ते करण्यात गंमत असते. आणि फुल ना फुलाची पाकळी प्रत्येकाच्या आयुष्यात एक छोटा मोठा बदल करण्याचा एक प्रांजळ प्रयत्न मी सातत्याने केला आहे. आणि तुमचा हे जे प्रेम आहे, हे आशीर्वाद आहे, हे असेच माझ्या मागे खंबीरपणे राहतील एवढीच अपेक्षा करते. 23 तारखेला मतदान आहे, पदयात्रा करीनच. 23 तारखेला फोटो पण आहे, फोटो, नाव, चिन्ह आणि हे सगळ्यांचे फोटो बघत बसू नका. माझा दिसला की सौ सुप्रिया सुळे, त्याच्या शेजारी घड्याळ, बटन दाबायचं, बटन दाबलं की आवाज येईल, आवाज आला की चिठ्ठी आहे, ते बघायचं. ते एकदा झालं की मग पुढचा 15 मिनिटं काय बाकीच्यांचे फोटो बघायचे ते बघत राहा, माझा काही विरोध नाही. पण माझा फोटोच्या शेजारी घड्याळाचं बटन दाबायचं आणि पुन्हा एकदा दिल्लीला जायचा माझी संधी द्या, एवढीच नम्र विनंती करून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी, जय आघाडी.